हे चला आ जाओ आ जाओ आ जाओ. हे बघा, तू पहिले बोल.
हाय गाइस, ये कोबरे भाई आहे का चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, चॅनलला तसं नीट बोल ना. आज ब्लॉग चालू केले, माझा नाही टोन, पहिले डायरेक्ट बकऱ्यांचा आहे बा. इथे सोडल्यान यो बा, यो बकरा ए कसा झुंत दाखव रे.
नको तो झुंजाला नाही
आज चालू केले ब्लॉग, मी काहीच सांगित नाही. आज डायरेक्ट आर्यनला सुरुवात दाखवली बघ कसा, कारण आज साफसफाई जास्ती करायची आहे म्हणून डायरेक्ट बघ बकऱ्या बकऱ्या बोलतो कोंबड्या सोडणार आहो.
भूक लागले.
पहिले यो पारायला लागेल कारण यो मध्ये येतं ना. आता बघा तुम्ही खाली माझ्या हे चला आ जाओ आ जाओ आ जाओ. हे बघा, हे बघा कशा उरून बिरून येले हे बघ किती बघा ना, लगे भांगरी चालू. हो बघ हो बघ अख्ख्या भांगरी चालू केल्या ना. इथे येऊन काहीतरी खाताना काय ना भेटले ते इथे. आता इथे ना थोड्या टायमान सगळी इकडे तिकडे इकडे तिकडे होतील. हे बघ आता तुम्हाला थोडं टाइम दाखवतो. आतमध्ये बघता कोणी राहिले का, कोणी कोणी असतं आतमध्ये. घाण पण जाम पडले बघ. कोणी ह का कोणी अंड्या बिंड्या बसले का नाही, कोणीच अंड्यावर नाही बसला. तर हिला मला वाटतं शनिवारी बसवले, आज शुक्रवार, जवळजवळ सात आठ दिवस झाले आणि तिला ही बघा बसले ते आठ दिवस झाले. आज एकवीस दिवसांपूर्वी एक वाटता अंडा तिथे बाहेर आहे, ती घेईल आतमध्ये. तसं करताना हे बघ घाण जाम पडले इकडे कोंबरेवी. तर दोन दिवस मी साफसफाई केली नाही कारण मग काम पण होता थोडा. पा दाखवतो जाऊन बाहेर परत इथं लावता पहिले येऊ लॉक लावता. ए बा मागे गेले ना वाटतं कोंबड्या. तर मला एकाने मेसेज केलता की दादा एक कोंबड्या आखा दिवस कोंडलेला असे भयांचा आवाज का रे. तर नाही हे बघ कधी कधी आम्ही सोडतो बी त्यांना, म्हणजे असा अर्धा एक तासासाठी सोडतो. कुत्री असतात म्हणून आम्ही बाहेर नाही सोडत, कारण कुत्रं लगे खातात म्हणून आम्ही सोडित नाही. हे बघा इथं फिरायला त्याने एवढी भारी जागा ना बाहेर, बस पण जर सोडल्या ना तर अख्खी वाट लागेल, कारण कुत्रं तयारच असतात. हे बघ किती भारी, तुम्ही बघा त्यांना एवढे म्हणजे जवळ महिन्याला सोडले ना अरे ना आपण एक महिन्याला सोडल्या पण तरी बघा तंदुरुस्त कशी असे. हे बघा हे बघ तिकडे कुठे गेलं किडं खायला, ते तिकडे जाताना किडं बिडं खाताना किडं बी खाल्लं पाहिजे रोजच, म्हणजे असं पॅकच नाही, कधी कधी सोडायचे पण किडं पण खाल्लं पाहिजे त्यावेळी, त्याच्यामुळे तंदुरुस्त होतात मग रोग नाही लागत. खास करून रोग नाही लागला पाहिजे, बाकी काही नाही कोंबड्यांचा विषय. पंचवीस कोंबड्यात पंचवीसच्या पंचवीस तंदुरुस्त आहे. एक तर तिकडे उभा नाही बसले. तो बघ परत आर्यनची मस्ती चालू झाली. हरवला आर्यनला वाटतं. बघू त्याचे झुंजे.
नको तो झुंजा.
मग तो धावतो का, दाखवतो का आज रेसल त्याची रोज आर्यन घेत अड्ड्यावर यायचा त्याला संडेला.
नको.
हे बघ इकडं बघा. तर आता जाम साफसफाई आतमध्ये, मी जरा साफसफाई करतो बघ. तर आता सगळी साफसफाई झाली, कोंबड्या इथं जवळ आल्या आणि आतमध्ये जायच्या. आतमध्ये बघा, कोणी सांगेल आतमध्ये आता कशा गेले एवढ्या कोंबड्या. अरे यांना तुम्ही दोघंच जण बघा आम्ही कशा घेतो, त्यांना आदत झाले. बघ इथं बैल आहे, क नाव आहे रे यांचा बैलांचा,
रुद्र आणि सुंदर.
रुद्र आणि सुंदर. जाम धावतान भरपूर, जवळजवळ नव्वद टक्के शर्ती त्यावेळी जिंकलेल्या आहेत, आमच्या बाजूलाच राहतान. आणि हे बघ राजू ठाकरे यांचं बैल. आता यांना आतमध्ये घ्यायचं ना आम्ही. हे बघ कसं घेतो, तुम्ही खाली बघा मजा. हे बघा बघा चाललंय, दिसले ना या ना बघे. फक्त त्यांना इशारा करायचा, चलो चलो अंदर, आतमध्ये चला. हा म्हणजे अर्ध मारतान म्हणून काही बाहेर निघतान. चल यांना कसं आतमध्ये नेलं बघ. हे पण येतील आता, थोडस इकडे नाटक करता नाही दोन चार. चल उडवायलाच लागतील. हे बघ गेलं बघ, खाली टाकला तेच. हे चला यो यो निघला बघ, चल या ना घ्या. अरे हे ये ना बारीक बारीक ना, या ना जास्ती माझं हेच जाम त्रास देतो, बाकी यांचा एवढा त्रास नाही. हे बघ हे बघ ये ये घाबरतं म्हणून बाहेर राहिलं, त्यामुळे तर बाहेर राहिले नाही बघा, रेले ना आतमध्ये आता थोडंसं राहिले ना त्यांना येतात. आर्यन तर गेम बोलले टाकले आर्यन. तेव्हा इथं पण एक आता ही बारीक आहे ना, हीच जाम त्रास देतात. ऍक्च्युली तीन माणसं लागतात ना, ते आम्ही दोघंच आहो. आयुष गेले कॉलेजला, त्याच्यामुळे आर्यनने वाटतं एक मागे नेले. आता मी इथं हे बघ आर्यननी हे बघ कुठे नेल ती जेल्यान सगळ्या मोजून जे आर्यन आता बरोबर. तर मग आम्ही मोजता तोपर्यंत सगळ्या कोंबड्या लावून घे दरवाजा, मोजता बरोबर आहे का मोजून जे आता त्याच्यानंतर परत व्हिडिओ चालू करता हा का. तर मोजुल्यान पूर्ण बरोबर आहे किती आहे ते आम्ही आकडाने सांगत, जवळजवळ पंचवीसच्या आसपास येतं.
ती बाहेर निघलीच नाही का?
ती मोजले आता बरोबर आहे. याला याला हे जाम गोंगाट येतात. अरे बरोबर आहे ना, हिला मोजली का ही? हा हिला बी मोजले. ती दोन दोन दिवस कधी कधी बाहेर नाही निघत, अंड्यावर बसली म्हणून. हे बघ हे त्यांच्या जागेवर गेलं, आतमधले आले जरा तंदुरुस्त झालं. हे इकडे बसल्यान आणि इकडं आज तुम्ही सांगाल का काही टीप नाही दिली आम्हाला कोंबड्याबद्दल, काही नाही. आज खाली बाहेर काढलं तेवढा सांगितला, तर आज दुसरा पण खूप काम होता त्यामुळे नाही सांगितलं. आंघोळ तर अजून केलीच नाही, जवळजवळ साडे दहा वाजल्या, कारण दुसरा पण काम होता. इथं पण कोंबड्यांची साफसफाई करायची होती. तो बघ हे आता चाकाला चालूच असते आणि त्यामुळे उद्या काहीतरी तुम्हाला दाखवीन नवीन कोंबड्यांचा, दवाईचाच काहीतरी सांगणार आहे. पण आज फक्त एवढं सांगितलं की बाहेर पण कधी काही काढायला लागतं, नाही तर तुम्ही ठेवाल कोंडूनच, कोंडून ठेवून पण होतात, पण तेवढं त्याच्यावर मग त्याच्यावर लक्ष लावावं लागतं. मेन असतं दवाईपेक्षा त्याच्यावर लक्ष लागलाच पाहिजे. मी चार पाच वेळा शेडमध्ये येतात दिवसाला, पाच वेळा. हे बघ इथं कोणतरी बाहेरच्या येत होता, अरे मी त्याला हे केला. तर हा ब्लॉग जास्ती मोठा नाही करणार, थोडं मी मजा दाखवतो पोरांची काय चालली ती. आमच्या कोंबड्या बघायला आज पाहुणी पण आल्या, पाहुणी कलाकार व्लॉग गर्ल, इथं काय नाव आहे, व्लॉग स्टार भूमी. खूप छान छान व्लॉग बनवतो, पण आता इथं लास्ट. आणि सानू पण आले, सानू इकडे थांबा, दरवाजा लावून घेतो, सानूला जमत नाही तो लावायला. अरे बापरे. <laughs> सानू तुला कोंबड्या आवडतात की आमच्या? मस्त ना? कुठले आवडतात तुला? कुठला आवडतं दाखव मला.
मला
कुठला? तो तो मोठा आवडतं का? हा तो मोठा पण आता हे बघ यो डॉन, तो नाही डॉन, डॉन बदलले आता. पिल्ल सगळं गेलं गावाला, पिल्ला आम्ही जर बाहेर गेलो आणि त्यांच्यावर लक्ष नव्हता, त्याच्यामुळे मी तुम्हाला हेच सांगतो की लक्ष मेन आहे. आणि या पाहुण्या ज्या आल्या होत्या त्या चालल्यात, शाळेत चालल्या ना?
नाही झालं.
मग तू बोल ना की मला या कर ना, सांग की हाय गाईज, या कोंबड्या कशा आहे सांगा आणि यांच्या चॅनेलला सबस्क्राईबर करा. जे बोल बोल ना, मस्त बोलतो ना, हे तू पहिले बोल.
हाय गाईस, ये कोंबडे भाई आहे का चॅनलला सबस्क्राईब करा.
हा चॅनलला सबस्क्राईब नीट बोल ना. आता भूमी बोलणार आहे, बोल. ही बघा भूमी स्वतः ब्लॉग बनवतोय ना दुसरा तो, हा कारण तिला माहित आहे की जर दुसऱ्यांचा ब्लॉग बनवते त्यांचं सबस्क्रायबर वाढतील म्हणून ती नाही करत, बोलत नाही. आमचा प्रमोशन कर ना चॅनलचा, बोल. हा बोल, बोलतो की नाही, काहीच नाही बोलत वाटतं. आणि ते आता बाहेर जात आहे, जाऊ दे चला, पण मस्त मजा मजा घेतली मी त्यांची. आणि मी आता एकटाच आहे शेडमध्ये. आंघोळ धुवायला जातो आता. तुम्ही विचार का आंघोळ आता अशा कामाला इथं आंघोळ जर धुवलं तर परत जाऊन धुवायला लागेल, म्हणून नको. पण इकडे बघा, तुम्हाला मी एक तरी एक छोटीशी टीप देतो कोंबड्यांबद्दल. थांबा मी समोरचा कॅमेरा ऑन करतो, तुम्हाला जास्त नाही बघते, कोंबड्यात दाखवतो जवळून. बघा यांची मस्ती कशी आहे ही बघा.
आणि इकडं बघा, इकडं बघा यो कोंबडा, या कोंबड्या बघा ना, यो यो बघा डॉन, यो इथला डॉन आहे का, आली पाला ते डॉन. आणि यो यो सगळ्यां घाबऱ्या कोंबडा यो पलात. हे बघा इथं बसाला. आता तुम्ही विचार करत असाल की इथं जास्त शेडमध्ये गर्दी, पण याचं कारण काय माहिती का, ही जी लाकडा ठेवल्या ना हे म्हणजे आमची फाटी आहे घरची, यान फायदा काय होतो माहिती, यान किडे बिडे छोटे मोठे होतात ना ते त्यांना खायला भेटतात ना, ते त्यांना पौष्टिक आहार असतं, त्याच्यामुळे ते ठेवता म्हणून ते ठेवले नाही ते इथं कोण ठेवेल, म्हणून ते तिथं त्यांना बसायला भेटेल ना, आहार पण भेटतं पौष्टिक. आणि इकडं बघा, तर मी आज व्लॉग हा इथंच संपवतो. एक को आमचा फायटर कोंबड्याच्या वर व्हिडिओ करून ह्यो व्लॉग संपवतो. ए बाय बाय बोल, आज मी नाही बोलत, त्याला सांगता बोलायला, कोण बघू बोलतं. Bye bye. ह्यो डॉन आमचा.